तर हाय गाईज, सगळी पोरासनी सुट्टी असल्यामुळं आम्ही बसलोय निलेशच्या घरात, ते पण टी व्हीवर ते आमचं जुनं यूट्यूबचं व्हिडिओ लावून.
आज रात्री
आणि व्हिडिओ लावल्यावर पोरं बघा कशी बसल्यात. सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे,
हाय गाईज, आमच्या चॅनलला फॉलो करा.
सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे. हा चिकू डिलिव्हरी बॉय म्हणून चालता, काय मारत होता माझ्या सायकल. धूम मचाले, धूम मचाले जर पिक्चर निघाला धूम फाईव्ह वगैरे तर त्या चिकूलाच घेणार आहेत. आणि हा Gaurav,
Actor Gaurav,
actor Gaurav, actor Gaurav Kamble. आणि ह्याच्यानंतर येणार आहेत ते Digvijay Sutar, big fan bro, big fan.
पळून चालला.
आणि पळून चाललाय बघा देव, कुठे गेलं, चाललं पळून येते, कुठं जाणार नाही, येते थांबा कसा त्याला धरतो बघा.
वा वा डबा द्या मला. ए नाच कर. ए
हा, हे आले दिग्विजय सुतार. खरं म्हणजे त्यांना तोंड दाखवायची खूप लाज वाटते, कारण त्यांना पडद्याच्या पाठीमागं राहून खूप मोठं मंडळाला सहकार्य करायचं असते.
ए नाच कर रे.
भावाचं नवीन नवीन असलेलं डोकं युट्यूबच्या व्हिडिओ करायला सांगत असते आम्हाला. आणि हा गायक सुशांत जांभळे, अजय अतुल हे जे सॉन्ग गात्यात त्याचा हे पूर्ण भाऊ कॉपी करते.
घेऊन जाऊ. बिगो ए ठीक आहे, नीट.
क्वालिटी यांच्या घरात आहे आम्ही, यांच्या घरात.
ए की चल, ए नाच कर.
ए जा की रे, कशाला पोरं बसले.
आणि हा गौरव बघा पाय सोडून कसा आहे. हा खरं म्हणजे अपसेट आहे कालपासून, पण तुम्हाला वाटणारच नाही. आणि हे लाल शर्ट घालून आज आंघोळ करून आले युट्यूब मध्ये काहीतरी सूरजदा बोलू दे म्हणून.
काय रे झाला माती पडणार.
टाकले.
त्याचं नाव घेतो, युट्यूब मध्ये काम करते आणि त्याने रुसायचा.
दुसरं काय लागते काय?
तेव्हा युट्यूब भाऊ म्हणला घरात कोण नाही, या घरात जरा बसूया, दंगा करूया.
काय बंद कर बाबा, तुला सांगतो काय बंद कर.
त्यामुळे नंतर आम्ही मस्तपैकी टिप्सा टिप्सा खाऊन अथर्व सुतार विवेकानंद कॉलेजचे एक मोठासं नेतृत्व,
पुढे जाणार का रे? Chocolate boy, chocolate boy coat pant घालणार बघ.
कोटबीट घालूनच जाते बघा,
स्प्लेंडर घेऊन बाळा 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 बाळा.
स्पेंडर एक असत्या, फट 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 वाजते.
अरे कुठे गेलं?
चला व्हिडिओ टाकत राहूया, सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ आमचं बघत राहा. तर बाय. चला संस्कार, ह्याचं खरं नाव म्हणजे संस्कार आहे. संस्कार अं, काय रे संस्कार तुझं नाव?
दिलीप.
संस्कार दिलीप कांबळे. आणि तो खरा म्हणजे शेंद्रीचा आहे, पण वडिंग्यात राहून तो खूप आगाऊ झाला आहे.
अरे काय बंद कर की, आव काम आहे.
हो का, व्हिडिओ बंद करतो, मला बंद कर बंद कर लागले माझं. This is the झोपिंग and sleeping. तर bye. Gaurav is upsetting.
का का?
का गौरव अपसेट आहे? जिंदगी में कभी कोई आए ना रब्बा, आए तो कभी कोई सताए ना रब्बा,
तुझी गाय बंद कर दे. रब्बा.
आंख में आहे बहुत आंसू, थोड़ी देर के लिए कोई हसाए ना रब्बा.
डुंगडुंग डांगडंग.
माझा पण आवाज खूप चांगला आहे, खरं कसं आहे, मला श्वास जास्त वेळ असं ठेवता येत नाही.
बाया बंद कर की भावा. काम आहे खरोखर काम आहे गाड्या.
आवाज काय काम आहे बघूया. चला, बाय.